आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी अंबरनाथ मध्ये कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलंय सव्वीस जानेवारी रोजी कांसई गावातील वरच्या हनुमान मंदिराच्या प्रांगणात हा कार्यक्रम होणार आहे यावेळी महिलांसाठी विविध स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलंय दुपारी साडेतीन वाजता शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून दुपारी साडेचार वाजता महिलांसाठी पाककला आयोजन करण्यात यामध्ये उकडीचे मोदक आणि मिसळ असे दोन पदार्थ महिलांना घरूनच तयार करून आणायचे आहेत तर सायंकाळी सहा वाजता महिलांसाठी संगीत खुर्ची प्रश्न मंजूषा आणि उखाणे घेण्याची ही स्पर्धा होणार असून यातील विजेत्यांना पैठणी बक्षीस म्हणून दिली जाणार आहे या व्यतिरिक्त कार्यक्रमाला येणाऱ्या सर्व महिलांना कुपन दिलं जाणार असून त्या माध्यमातून लकी ड्रॉ घेतला जाणार आहे यामध्ये एलईडी टीव्ही सोन्याची नथ इस्त्री मिक्सर अशी बक्षिस दिली जाणार असल्याची माहिती मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी दिली आहे या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्याचं आवाहन यांनी केलंय गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही कांस्य विभागामध्ये महिलांच्या विविध स्पर्धा हळदी कुंकू आणि आंतरशालीय चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं आहे मी अंबरातमधील शाळांना विनंती करतो की आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी पाठवावं आणि दुसरं विभागातील महिलांना पण विनंती करतो की आपण या स्पर्धेत भाग घ्यावा याच्यामध्ये महिलांसाठी हळदी संगीत खुर्ची पैठणीचा कार्यक्रम त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये ज्या महिला सहभागी होतील त्यांना एक टोकन देण्यात येणार लकी एलईडी प्रकारचे विविध पारितोषिक आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेव्हन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री झिरो फाय झिरो एट टू आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो